चिखल झाला तरी पण आपण चूल पेटवली. आ, थोडी थोडी धुपत धुपत का व्हायना पण पेटवली चूल. होय रे?
हो, धुपत धुपत का ना हिटर आणायचं ना मग.
आता काय आणावं बाबा, हिटर मस्त इथं चूल आहे, चुलीवर पाणी एका झटक्यात गरम होत आहे चांगलं.
हा, नाही तर ब- बाटला घ्यावा मोठा बाटला.
मग बाटला काय करत आपला बरा बारकाच बाटला बाबा.
तुम्ही पण गिरस
खूप धुपण व्हायलंय राव चुलीचं. ए लय धुपण व्हायलंय, बाजूवाले येते बरं भांडायला.
तिथंच बसा ना जाळ फुकत.
अरे कवरक फुकत बस मी जा.
पाटा घेऊन बसा तिथं.
किती धुपण व्हायले बाबा, लय धुपण. नमस्कार मग युट्यूब फॅमिली, सगळे कसे आहेत? आशा करतो सगळे मस्त असताना. चालू आहे अर्चनाचं काम. सगळ्यांना गुड मॉर्निंग. इकडे आपली चालू आहे चूल, चुलीवर ठेवलेलं आहे पाणी. चूल ठेवली आपण मुंबईत, मुंबईत ठेवलेलं आहे पाणी. मुंबईमध्ये चूल कोणाच्या घरी नाही, पण आपल्या घरी आहे बरं का. थोडीशी चूल आहे ती फक्त आम्ही पावसाळा आणि हिवाळ्यासाठीच करतो का रे?
हो, पावसाळ्यामध्ये गरम पाणी पाहिजे, हिवाळ्यात पाहिजे लेकरं, परत आम्ही पण.
कारण की
पाऊस जास्त असला की माणूस थंड पाण्याने आंघोळ करत नाही ना.
हा आम्हाला आम्हाला लाकडं बिकडं काय भेटत नाही. त्याची मम्मी जाते तिथून लाकडं घेऊन येते थोडेफार, त्याच्यातच आम्ही चूल वगैरे पेटवत होती. बघू शकता आता पाऊस पडलाय सगळा, इथं चिखल झाला त्या चुलीपाशी तरी आम्ही लावलंय.
काय बाई राडा पडलाय, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचाय. आता पाणी ठुलंय, पाऊस नाही यायला पाहिजे ना, नाहीतर पाऊस आला की चूल बी जाते का काय काय माहिती विझून. पोरगी बी नाही आली, पोरगी गेली खेळायला, तिकडच बसती, येत पण नाही लवकर घरी. घेते पटकन भांडे घासून, कपड्याची बकेट पडली, धुवायचे, लय काम पडले. आता अजून जेवण बनवायचं. आज रविवार असल्यामुळं लेकरं उठाना पटकन काम करून घेतलं असतं पटकन. स्वयंपाक राहिला अजून, स्वयंपाक करायचा आहे. तुमचं झालं का युट्यूब फॅमिली चाय पाणी? कमेंट करून सांगा पटापट.
मग काय चाललंय मंडळी तुमचं सगळ्यांचं? बघा इकडे आपली चूल, इकडे अर्चना आई चाललंय सगळ्यांचं. कमेंट करून नक्की सांगा. आज अर्चना आणणार आहे चिकन बनवणार आहे मस्तपैकी बिर्याणी, नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे, नक्कीच बघण्याचे प्रयत्न करा. काय रे आज काय आहे?
आज बिर्याणी करायची
आहे का आज बिर्याणीची रेसिपी? तर ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी नक्कीच बघा आपला व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू नंतर. आज छोटासा ब्लॉग तुम्हाला दाखवण्याचे खूप प्रयत्न केलेत. लाईक करा, कमेंट करा. बरेच दिवस झाला आमचा ब्लॉग येत नाही, कारण की मी कामाला जात होतो. कामाला गेल्यामुळं मग अर्चनाचा व्हिडिओ काढायला कोणीच नसतंय, मग मलाच काढावा लागतात व्हिडिओ. तर आज मी घरी होतो, म्हटलं चला थोडासा एक व्हिडिओ काढावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ.
अहो चिकन बिर्याणी, चिकन बंद होणार आहे म्हणून म्हणलं पटकन चिकन खावा आपण बिर्याणी बनवू.
बघितलं का चिकन बंद होणार आहे, लवकर लवकर खाऊन घ्या सगळ्यांनी.